भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणचे सव्वीस दारू आणि जुगार अड्डे पोलिसांनी उद्ध्वस्त केले या धाडसत्रात सत्तावीस आरोपींच्या ताब्यातून तब्बल दोन लाख तेरा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक नूरुल हसन यांच्या सूचनेनुसार दि पोलिसांनी दिनांक तीन एप्रिल रोजी सकाळी दहा ते रात्री दहा वाजता दरम्यान टाकलेल्या धाडीत विविध ठिकाणचे दारू आणि जुगाराचे तब्बल सव्वीस अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले आहेत यात सत्तावीस आरोपींच्या ताब्यातून दोन लाख तेरा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर मोहाडी आंधळगाव पवनी भंडारा कारधा जवाहरनगर वरठी करडी गोबरवाही तुमसर साकोली लाखनी, लाखनी लाखांदूर अड्याड आणि दिघोरी या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक चार एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान एका प्रसिद्धी प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे